लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील श्री ऐतिहासिक kalaram mandir परिसरात वाटप झालेल्या पत्रकावरून मोठा जातीय तणाव निर्माण झालाय. पत्रकातील आक्षेपार्ह मजकुरामुळे संबंधित समाजातील नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त केला जातोय. नाशिक शहरातील श्री ऐतिहासिक kalaram mandir परिसरात लावण्यात आलेले फलक, झेंडे यांना मनाई करणाऱ्या मजकुराचे पत्रक परिसरात वितरित करण्यात आल्यानंतर या आक्षेपार्ह मजकुरामुळे संबंधित समाजाकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान हे पत्रक वाटप करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. या पत्रकाची बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरल्यानंतर संबंधित समाज बांधवांनी एकत्र येत panchvati पोलीस ठाण्यासमोर तीव्र घोषणाबाजी केलेली आहे. पोलिसांनी संबंधित व्यक्तीविरोधात कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलेलं आहे.
जी घटना घडली ती मी सकाळीच निषेधार्ह केलेला आहे. मी तुम्हाला सकाळी आल्याच्या की त्याच्याप्रमाणे आम्ही सर्व कलम लावून ॲट्रॉसिटीचा कलम सुद्धा त्याच्यात लावलेला आहे. आम्हाला फक्त काही जे क्लू मिळाले किंवा मिळत आहेत किंवा आपल्या इथून मिळाले आहेत त्याच्यानुसार आम्हाला सकाळी 5 वाजेपर्यंत त्यांनी सांगितलं. 5 वाजेपर्यंत आम्हाला वेळ द्या, आम्ही तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच देऊ, 100% रिझल्ट देऊ. फक्त आम्हाला वेळ द्या, वेळ लागतो कोणत्याही गोष्टीला. आमचे लोक काम करत आहेत. सकाळपासून 2 DCP साहेब, दोन्ही ACP साहेब इथं बसलेले आहेत. तपास हा ACP Jadhav साहेब यांच्याकडे देण्यात आलेला आहे सध्या.
दरम्यान सर्व समाज बांधवांकडून पोलिसांना 5 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आलेला असून संबंधित व्यक्तीविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. संजय परमारसह तुषार ढेपले, nashik news, Nashik.